किती बिकट परिस्थिती आहे पाण्याची. हे बघ, ते जनावरांनी जाऊ नये म्हणून असं केलंय, पण आतमध्ये पाणीच नाही. हे पाणी कशाला नेत आहे मग?
पाणी तर कामावर चाललं ना खाली.
प्यायचंय होय?
हा ते
एवढीच वाट आहे घाटाला.
मग त्यातनी जायचं,
तिकडे नाही सरायचं आणि इकडे नाही सरायचं.
हल्ला की पडला खाली.
आणि पडला की तो गेला आयुष्याचा गेला.
दिवस उजाडला आणि नवीन प्रवासाला सुरुवात केली. एव्हाना सूर्याची किरणं दूरवर पसरली होती. रस्त्यावर झाडांच्या सुंदर छटा उमटल्या होत्या. शहरी कोलाहलाला मागे सोडत एका नवीन पायवाटेच्या दिशेने प्रवास सुरू होता. इथल्या डोंगरांना असे उद्ध्वस्त होताना पाहून प्रचंड वेदना झाल्या. सूर्य डोक्यावर येण्याआधी इच्छित स्थळी पोचायचे होते. बाबा इथे ती वाडी आहे पलीकडं,
कोणची
ती वरती घर आहेत बघा.
हा धनगरवाडी.
हा, कुठ कुठून जायचंय?
मग जायचं का? पाठीमागून वाट आहे.
हे पाणी कशाला नेत आहे मग?
पाणी तर कामावर चाललं ना खाली.
प्यायचंय होय?
हा ते तेच आहे का?
नाही नाही, आहे पाणी आमच्या.
त्याला पाठीमागून वाट असेल.
मला वाटलं इथून पुढून आहे.
ते पुढून पण आहे, पण इथून पाठी इथून आहे चांगली.
हा
तर तिथं जर कोण नसेल ना तर मग ते त्या घराशीच वाट वर गेले बघा, सरळ जाणारी.
हा, बर, तशी काय मळलेलीच असेल वाट.
हा मला आहे घर आहे, त्या घराच्यावरती असं वा- वावर आहे, वावर गेली अशी वर वाट गेली, त्या समोरच्या डोंगराने वर गेली.
बर,
तुम्हाला दाखवतो मी.
हे काय शेतीची भाजावळीची कामं चालू आहेत आता.
हम्म ती कामं करायला लागतात ना आता. आमच्याकडे बाहेर काही जमत नाही.
हे बघा, इथे मूळ रस्ता सोडून अशी वरती पायवाट जाते इकडून. हा समोरचा पूर्ण डोंगर चढून जायचंय.
असा पूर्ण मातीचा रस्ता आहे, त्यामुळे गाडी इथेच लावतोय आम्ही. हो का, कसं शक्य आहे इथून गाडी नेणं? म्हणजे या मातीच्या खाली असे दगड आहेत, टायर फिरतात त्याच्यामध्ये. रिक्स घ्यायला नको, चालत गेलेलं परवडेल. आता ह्या पायवाटेने पूर्ण ह्या जंगलातून हा डोंगर चढून जायचा वरती.
नदीपलीकडचे एक छोटेसे गाव गर्द झाडांच्या मधून कोवळी उन्हं अंगावर घेताना दिसले.
एवढा डोंगर चढून आलो आता आपण.
दुखऱ्या हाडांमध्ये असंख्य वेदना देऊन शरीराशी संबंध नसल्यासारखी पावलं आपल्या नादात चालली होती. झळा आपल्या हवेच्या अंगावर घेत प्रवास सरत होता.
रानात सगळीकडे वन वे लावलेले आहेत. आणि इथे एका पक्षाचं घरटं बघा कुठून. हा डोंगर चढून आल्यानंतर इथे आता एका माळरानावर आलो आपण आता. हे बघा, वनव्यांमध्ये झाडांची काय अवस्था झाली. रान खूप आहेत मेलेले, बऱ्याच प्रमाणात आहेत सगळीकडे आहेत.
उंच माळरानावर पोहोचल्यावर मध्येच एखादी वाऱ्याची मंद झुळूक अंगाला सुखद स्पर्श करून जात होती.
त्यानंतर अजून एक परत छोटासा डोंगर चढून जायचा आहे, त्यानंतर दिसेल बहुतेक. साधारण एक तासाच्या चढाईनंतर आता एक घर दिसायला लागले.
सुरुवातीलाच रानमाणसांच्या या चार पहारेकऱ्यांनी आमचे यथोचित स्वागत केले.
तर माझं म्हणून
धरल का असा? असा धरल ना?
नाही धरत नाही.
मग
त्याच्या मनात काय कधी
सांगता येत नाही, नाही का?
तसं नाही चावत.
उंच डोंगरावरील या विस्तीर्ण माळरानावर दोन कुटुंबांनी आपला संसार मांडलेला आहे. पहिल्या घरात हे दादा भेटले.
विसरचे खाली जाऊन गिस पलीकडे.
हं? पलीकडं
आता कोणत्या बाजूला?
इथे चालू होतो. घाटावर जाता येतं का पलीकडं?
हा, गाठो इथून जाते तर पण तिथं खाली वाट आहे का नाही ते प्रॉब्लेम आहे.
वाट गाव
पहिली जुनी वाट होती, आता लोक जायची यायची बंद झाली ना.
इथून असं आडू आडू नाही जाता येत?
आडू आडू आहे जायला.
हडवाडू आहे पण ते
वाट सापडली पण तुम्हाला.
कोणी येणार नाही का? दिले असते त्याला काहीतरी.
गाय नाडीत ना घरी जायचं नाही.
कोण नाही ना इथं. आम्ही ती रान साफ करतो का.
काम चालू आहे ना.
हम्म. काय आहे?
नाही टाक नको. मी त्या असंच फिरत असतो ग्रामीण भागात. ते रेडे खिंडीबद्दल ऐकलं होतं मी, म्हणून म्हटलं एकदा जाऊन येऊया. खाली विचारलं तर म्हणलं ते घर बांधतायत त्यांचंच आहे, तुमचंच आहे वाटतं.
खाली कोण आहे?
कोण नाही, ते दापसऱ्यातले एक दोन माणसं रस्त्यावर सापडली होती, ते म्हणले.
हम्म.
मग प्यायचं पाणीच नाही का आता?
आहे पण कमी आहे थोडं.
ते पुरल का मे महिन्यात?
थोडं थोडं पुरतं मग आता काय.
किती लांब आहे ते?
काय इथे वाटून पडतं.
आणि ते पाठीमागं जे गोल ते काय,
ते पाणीच.
पाणी जायचं.
ते प्यायचं आहे का?
हा.
ते पियायला बी आणि त्याचं गुराला पण.
गुरांना दिला.
घरांच्या आजूबाजूचा परिसर पाहून मन प्रसन्न झाले. सभोवतीने छोट्या छोट्या झुडपांचे कुंपण, कुडा मातीच्या सारवलेल्या भिंती, झाडून स्वच्छ केलेले अंगण, इथल्या प्रत्येक गोष्टीमध्ये एक वेगळीच आपुलकी दिसत होती. मावशी इथल्या घाटवाटांची माहिती मला देत होत्या. दादांशी बोलताना समजले, इथे सध्या पाण्याची प्रचंड समस्या आहे. पुढील दोन महिने ज्या पाण्यावर दिवस काढायचे होते ते पाणी त्या मला दाखवणार होत्या.
बरं ये.
पावसाळ्यात वारं लय जोरात असेल ना इथं.
लय, लय वारं.
आई, टोपी कुठे माझी? टोपी, टोपी.
मी नाही बरोबर होता.
काय, टोपी कुठे आहे?
तू बी आता कुठं असं निघली.
कितवीला आहेस तू?
आता नववीला.
नववीला गेलाय. एकदम विस्तीर्ण माळरानावर दोन घरं आहेत. दोन घरात साधारण दोन दोन तीन तीन कुटुंब राहतात, पण ती सगळी स्थायिक झालेली आहेत पुण्यामध्ये. बघा, म्हणजे पाण्याचे स्रोत पूर्ण आटलेत.
थोडा झाड पण नाही
हे असे
लागत.
थोडं पाणी शिल्लक येते, पण असं पूर्ण काळं झालेलं. आणि इकडे बघा, हे सगळे पाण्याचे स्रोत कोरडे पडलेले आहेत. तिकडे एक आहे, तिथे आहे का बघू. किती बिकट परिस्थिती आहे पाण्याची. हे बघ, ते जनावरांनी जाऊ नये म्हणून असं केलंय, पण आतमध्ये पाणीच नाही. पाणी कुठे ते दाखवायला आलेत आमच्या बरोबर, पण बरंच लांब आहे. नाही नाही म्हणलाय तरी.
पाणी होईल.
हा,
थांबच आहे आता, काय नाही.
मग हे प्यायला वापरता का?
पियाला पण वापरतो आणि गुरांना पण वापरतो. एवढ्या गुरांना घरी जायला नाही परवडत आम्हाला आता. इथेच आपण वापरतो.
कसलं भारी वातावरण आहे.
तेवढं बैल लावून म्हणून गाळ काढतो आम्ही.
गाळ का?
हा, पाणी नाही. पावसा लय गाळ आहे. पावसाच्या दिवसात लय गाळ.
हे बघा, इथून प्यायचं पाणी, हे झऱ्याचं पाणी घेऊन जातात ही दोन कुटुंब. हे जनावरांनी आज जाऊन खराब करू नये म्हणून लावलेले.
एवढं तिकडे बरोबर आहे का?
थोडं बघतो नाही पण
लय थंड पाणी असेल पण हे ना.
लय थंड.
ते आता आम्हाला प्यायला मिळत येत नाही.
आणि हीच वाट पुढे घाटावर जाते, म्हणजे kokan कड्यांवर. हे पाणी पुरल का हो पण आता दोन महिने?
नाही ना पुरत ते दोन महिने आता या महिन्यात आटतो ना लय, मग ते साठवून गाया खाली लावल्यात.
जरा आटत असेल ना?
दांडात भेटले का गाया कुठे?
हा
मग ते खाली लावतो मस्त तेवढं एक टाईम ते पाचतो, एक टाईम तिकडे घरी पाचतो. काय करायचं मग? थोडंच आहे ना पाणी आता.
हां, खूपच कमी पाणी.
आता गेले पिऊन.
हे बघा, इथे झऱ्याचं पाणी आणि ह्याच पाण्यावर ही दोन कुटुंब, सगळी जनावरं वगैरे पुढील दोन महिने म्हणजे अजून एप्रिल, मे आणि जूनमध्ये पाऊस चालू व्हायला जवळजवळ एंड उलटतो.
आता इकडे जातो उंदरगाव.
सर्वांनी माळ घातल्यात लहान मुलांपासून, आणि आदमापूरला बाळूमामांचे भक्त आहेत सर्व, त्यामुळं एवढ्या डोंगरदऱ्यात राहून पण
पियाचं का पाणी आणू मी?
नाही नको.
जर चप्पल घालून आणू. तर कशाला एवढं घेतेस ना, असू नको ते. आणि तिथे ठेव डबडं आहे.
हा गाई.
सकाळी गडबड होईल म्हणून संध्याकाळी.
एस टी वगैरे आहे का इकडं?
हाय वाया दापसरला एक दिवस बोललं जाते.
भोलती असेल ना?
हा.
पाण्याचे इतर सर्व स्रोत आता पूर्णपणे आटले आहेत. पाऊस पडेपर्यंत आता याच पाण्यावर या कुटुंबांना आणि त्यांच्या गाईगुरांना दिवस काढायचे आहेत.
मी घाटाला.
पानशेत भागात ज्यावेळेस एस टी नव्हती त्यावेळेस तुम्ही इकडं घाट उतरून खाली बाजाराला जायचा.
हा त्या हा घाट उतरून जायचं बाजारात.
किती वेळ लागायचा चालत जायला?
इथून आठ वाजता निघालो की निघालो की दहा अकरा वाजेपर्यंत पोचायचं, दहा वाजेपर्यंत.
खाली घाट उतरून जायचं,
हा, एवढीच वाट आहे घाटाला.
मग त्यातनी जायचं,
तिकडे नाही सरायचं आणि इकडे नाही सरायचं.
हल्ला की पडला खाली.
आणि प- पडला की तो गेला आयुष्यातच गेला. नाही, दारू बिरू पिऊन येत नसायचे पहिली, बियायचे. आता येत, आता येतच नसलं. आता इकडे काय इष्टी आहे, गाड्या झाल्या, आता कोण जाते तिकडे खाली.
कुठलं गाव आहे खाली म्हणला?
जिथं सकल्याची वाडी, बोरवली.
हा बोरवली एक आहे बरोबर.
हा मग.
त्या बोरवलीमधून एकाने मला मेसेज पाठवलेला आहे की खाली या उतरून.
हा मग तिकडे जायचं जे आणि निंजनपूर तिकडं सामान आलं, निजनपूरला सामान आलं.
निजामपूर, हां म्हणजे ते महाड बिहाड सगळं खाली चालू होतं.
हा, तिकडे जायचे सा- निजनपूरपर्यंत. आम्हाला बाजारच तो होता पहिला ना, आता नाही. आता जशी पाचशे इष्टी झाली, कच्चा रोड झाला, तशी आम्ही बंद झालो तिकडे.
मग आता हे सगळी पोरं पुण्याला असतात, तुम्ही आजारी विजारी पडल्या मग कुठं जाता तुम्हाला
येतात की.
ते शनिवार रविवार येतात ना इकडं?
घ्यायला?
शनिवार रविवार फोन आहे ना, फोन दिलाय ना आम्हाला.
फोन बिन केला की येतात. हां
आजारी झाला की लगेच गाडी येते, घेऊन की जाते तेव्हा.
तेवढं तरी बरं आहे.
हां.
तू का नाही राहत आजीकडं? शाळा. <laughs> बघा किती द्विधा परिस्थिती आहे. त्याला गावाला राहायला आवडतं आहे ना,
गावाला काही सकाळपासून
गावाला राहायला आवडतं पण शिक्षणासाठी गाव सोडावं लागतंय.
सोडावं लागते. मग आता माझे हे हे आता उभं आहे बाबा, तर चौथी शिकला आहे, ते शिकलाच नाही, शाळा नाही. मग एक मुलगी माझी शिकलीच नाही, मोठी आहे ती.
काय करणार, इच्छा असली तरी सुविधा पाहिजेत ना. बघा मावशी आणि गणेश दोघं जण घाट दाखवायला येणार आहेत आपल्याबरोबर. त्याच्या आधी त्याच्या वडिलांकडून परमिशन काढायची आहे ना. <laughs> पाठवतील का?
शेतो.
भारी आहे रे, निवांत एकदम.
लय भारी.
झाडं बिडं लावा अजून माळाव्या,
झाड लय लय. हे आता मला
अशी आंब्या बिंब्याची मोठी मोठी झाडं लावायची.
आंबे बिंबे नाहीत ना येत.
इथून जवळच कोकणकडा आणि ऐतिहासिक रेडे खिंड आहे. आमच्या सोबतीला मावशी आणि गणेश येणार होता. त्याआधी त्यांच्या घरच्यांची परवानगी घेणे गरजेचे होते.
त्यांना सांगितलंय बापूनी, इकडे आले ती, आम्ही काही तिथं पाणी बघून आलो.
ते मुलं आहेत माझी. एक नातू आहे त्याच्यात आणि हा एक नातू आणि ते दोन पोरग.
काय मशीन चालवलं ते नातू आहे.
मग ते ह्याचे आजोबा का तुम्ही?
मी तिचा मुलगा आहे, तो मशीन चालवणार.
हा ह्याचे आजोबा.
काय नशिबात येत नाही?
असं नोकरी कुणाच्या अं, नशिबात मिळत नाही.
काय माहिती आहे का, आपली जी लोक आहेत कशी राहतात बाबा, त्यांना काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत. तसं पाणी, माझी कामं दुसरी आहेत, पण मी एक आप आवड म्हणून करतोय.
तुम्ही काय कामात आहे?
म्हणजे अनेक लोकांपर्यंत व्हिडिओ पोचल्यानंतर मध्ये लोकांना मदत करणं, अशा बऱ्याच गोष्टी होतात त्यातनी.
गप. पाणी घेतलं.
हो.
बाबांनी जा म्हणून सांगताच मावशींनी लगबगीने घरातील कामं आवरायला सुरुवात केली.
हो का, या सौर ऊर्जेवरच्या लाईट आहेत अजून, म्हणजे लाईटीची व्यवस्था पण नाही आहे. असे सौर ऊर्जेवर हे दिवे लागतात.
रस्त्याची लाईटीची लय परिस्थिती आहे आम्हाला.
रस्ता, लाईट, पाणी.
हा, पाणी या तीन गोष्टीची लय अवस्था आहे.
झालं काय?
हम्म. हा, जेवण नाही, जेवायला जायचंय आम्हाला परत.
बाहेर जाण्याआधी जनावरांच्या चारा पाण्याची सोय करणे गरजेचे होते.
यो वागे चल. येऊ ना हाल तिथं पण काय बाहेर नाही मग.
चला आता मावशी, गणेश आणि आम्ही दोघं जण घाटावर चाललोय.
पुढील व्हिडिओ इथून कोकण कड्यांपर्यंत मावशींच्या सोबतीने केलेल्या भटकंतीचा आहे, नक्की बघा.